नाट्यसंमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या नाट्यदिंडीने सर्वांच्या नजरा खिळवल्या.
पारंपरिक लोककलांनी व ढोल, ताशा, लेझिम, भगवे लाल फेटे, रांगोळ्यांच्या पायघड्या आणि नाट्यकलाकारांच्या उपस्थितीत शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची नाट्यदिंडी शनिवारी सोलापुरातील बलिदान चौक ते नार्थकोट मैदानापर्यंत निघाली. यावेळी नाट्यदिंडीत नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, सिने अभिनेता तथा विश्वस्त मोहन जोशी, भाऊसाहेब भोईर, प्राध्यापक शिवाजी सावंत, दिलीप कोरके, दत्ता सुरवसे, कार्याध्यक्ष प्रकाश अलगुलवार, सहकार्याध्यक्ष राजा माने, प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, प्रशांत बडवे, किशोर महाबोले तसंच अभिनेत्री तेजश्री प्रधान, सविता मालपेकर यांच्यासह विविध मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार सहभागी झाले होते.
शंभराव्या नाट्य संमेलनाचा नांदी या ठिकाणी झालेली आहे. दिंडीमध्ये सगळेजण सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर या नाट्य संमेलनासाठी सिने कलावंत, नाट्य कलावंत आलेले आहेत. या ठिकाणी मालपेकर मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटतं मॅडम, हे सगळं माहोल पाहून?
अ, हा, खरं तर अ, याच्या आधी जे संमेलन झालं होतं त्याच्यामुळे हा एक विश्वास होता की इथे जेव्हा संमेलन असेल ते अप्रतिमच असणार आहेत आणि जिथे अण्णा आहेत तिथे काय कमी आहे. इतकं छान सगळं केलेलं आहे आणि खरंच सगळ्या टीमला सॅल्यूट आहे. इतकं अप्रतिम अप्रतिम अप्रतिम, फार सुंदर आहे. व्यवस्था फार सुंदर आहे, राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, म्हणजे जसं मी म्हटलं की जिथे अण्णा तिथे काही कमी नाही आहे. त्याच्यामुळे सोलापूर म्हटलं की कधीही मी तर उडी मारून यायला तयार असे. त्याच्यामुळे.
छोटीशी त्यांची बातचीत करणार आहोत. सर, आपण ह्या शंभराव्या स- साहित्य संमेलनामध्ये सहभागी झालात, सोलापूरला आलात, काय भावना किंवा काय प्रतिक्रिया तुमच्या?
प्रतिक्रिया म्हणजे छान वाटते. एकतर शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या वर्षीचं सगळ्यात म्हणजे ज्याला आकर्षण म्हणू की विभागीय संमेलन होतं आहे, तर हे माझ्या मते खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक विभागाला चान्स मिळतोय अ, संमेलन अ, साजरा करण्याचा. आणि अ, ब- माझ्या मते ही कला ना कधीच न म्हणजे न संपणारी आहे. त्याच्यामुळे आत्ता शंभरावं होतं आहे, काही वर्षांनी दोनशे पाचशे असे होतच राहणार आहेत. त्याच्यामुळे फक्त या निमित्ताने मी ऑडियन्स किंवा जे आपले स- प्रेक्षक वर्ग आहे त्यांना एवढंच सांगू इच्छितो की नाटक आता संपू नये ही जबाबदारी त्यांची आहे. ते त्यांनी जास्तीत जास्त नाटकाला यावं आणि आनंद घ्यावा लाईव्ह कलेचा.
आपण पाहतो की बरेच सिने कलावंत आणि नाट्य कलावंत या साहित्य स- या नाट्य संमेलनामध्ये सहभागी झालेले आहेत, तर त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. ताई, असं आपण याच्यामध्ये सहभागी झालात, काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप छान वाटतंय. काय इतकं मस्त वाटतं, सगळेजण दिंडी निघाली आहे आणि वेगळीच एनर्जी आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आम्ही मुंबईहून आलोय आणि या सगळ्या छोट्या छोट्यापासून मोठ्यांची जी काही एनर्जी बघतो आम्हाला खूप भारी वाटतं. त्यांनी आम्हाला पण एक उत्स्फूर्त आली आहे.
आणि अ, याच्यात सामील करून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपण पाहतोय की शंभराव्या नाट्य संमेलनासाठी बरेच चांगले क-, क-, या ठिकाणी कलावंत आलेले आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी बरीच गर्दी होते. पण हे कलावंत नाट्य कलावंत मुळात असल्यामुळं ते या स-, याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. योगेश शिरसाट माझ्यासोबत आहेत. योगेशजी, तुम्हाला सगळा महाराष्ट्र ओळखतो आणि तुम्ही आज सोलापुरात आहे, हा आमचा सोलापूरकरांचा आनंद आहे, तर काय सांगाल नक्की?
नाही नाही, नाट्य संमेलनात सहभागी व्हायला नेहमीच आवडतं आणि सोलापूरमध्ये येऊन अगदी भारावून गेलोय. म्हणजे आपल्या घरी गेल्यावर आई जशी भाकरी ओवाळून टाकते तसं काहीच इथं सोलापूरकरांचं प्रेम अ, अनुभवायला अनुभवायला मिळतंय. आणि अ, चांगली मोठी नाट्य परंपरा आहे सोलापूरला. सोलापूरमधून पण खूप चांगले चांगले दिग्गज कलावंत मुंबईत आलेले आहेत. आमचे अ, आमचे स्नेही आहेत आणि क- सोलापुराला पण एक कलावंतांची भूमी म्हणजे कला कलाकाराचं एक बॅकग्राऊंड आहे, तर त्याचा अभिमान वाटतो सोलापुरात येऊन.
ठिकाणी आपण पाहतो की अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या याच्यामध्ये तुम्ही सहभागी झालात, काय भावना आहे तुमची?
अ, मी पहिल्यांदा आली आहे, सो मला माहीत नव्हतं की पालखी आणि अ, दिंडी आणि या सगळ्या गोष्टी अगदी आपण जे पालखी येते माऊलीची त्या लेवलची असेल आणि सोलापूरमध्ये इतका उत्साह बघून खूपच भारी वाटतंय. मी पहिल्यांदा आली आहे सोलापूरला.
पहिल्यांदा आलीस, पण कसं काय भावना आहे तुझ्या मनात?
खूपच कमाल आहे, म्हणजे अगदी मी फक्त पुण्या मुंबईला पाहिला होता एवढा उत्साह. अमेझिंग आहे, खूपच भारी, खूपच भारी.
शंभरावं नाट्यसंमेलन सोलापुरात होत आहे, त्यासाठी आपण खास या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हा सगळा जल्लोष पाहताय, काय भाव तुमच्या मनात आहे?
अतिशय सुरेख वाटतंय. सकाळपासून इतकं प्रसन्न वाटतंय. पहिल्यांदाच मी या दिंडीमध्ये भाग घेतलाय. थोडा वेळ आम्ही चाललो आणि खूप छान अ, नाशिक ढोलवरती डान्सही केला आणि अ, खूप हा सगळा उत्साह बघून ना आमचा उत्साहाचं उधाण आलेलं आहे आम्हाला असं म्हणायला हरकत नाही, कारण ही आमच्यासाठी खूप एनर्जी आहे, एनर्जी ड्रिंक आहे खरं तर. ही एनर्जी घेऊनच आम्ही पुढे कामाला जाणार आहोत. प्रेक्षकांचं प्रेम म्हणजे पदोपदी अ, हात मिळवण्यासाठी धडपडणं म्हणा किंवा सेल्फी काढण्यासाठी म्हणा किंवा एकूणच त्यांचं अ, जे भाव आहेत आमच्या प्रती ते सगळे इथे व्यक्त केले जात आहेत. हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा अवॉर्ड आहे असं मला वाटतं.
नाट्यसंमेलनामध्ये अनेक कलावंत या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, त्यांचा उत्साह अतिशय ओसंडून वाहत आहे. आमचे सोलापूरकर भरभरून आपणास प्रेम करतायत. या सगळ्या संमेलनामध्ये सहभागी झालात, काय भावना आहेत मॅडम?
खूपच मस्त वाटतंय. अ, या आधीसुद्धा मी सोलापुरात आले, अनेक नाटकांचे प्रयोगही केलेले आहेत, पण आज ज्या निमित्तासाठी, अ, ज्या कारणासाठी मी इथे आले आहे ते आहे आपलं शंभरावं संमेलन अ, आणि नाट्य परिषदेचं हे शंभरावं संमेलन आहे, पण मी पहिल्यांदाच अटेंड करते आहे. सो खूप मस्त वाटतंय की अ, शंभराव्या अ, अ, संमेलनाला का असेना पण मला ही संधी मिळाली आणि आ- ज्या अभिनेत्रींबरोबर मी आतापर्यंत फक्त त्यांना पाहिलंय, अ, मोठ्या पडद्यावर पाहिलंय, अ, सिनेमामध्ये पाहिलंय, टी व्हीमध्ये पाहिलंय, आज त्यांच्याबरोबर गप्पा मारता येत आहेत, बोलता येत आहे आणि त्यांच्याबरोबर काम नाही केलंय पण अ, या निमित्ताने एक भेट होतीये. सो या सोहळ्यात मला आल्याबद्दल, मला बोलवल्याबद्दल सविता मालपेकर आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मी मनापासून आभार मानते.
तेजश्री प्रधान या ठिकाणी आहेत आणि ते या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत आणि पायी पायी जात आहेत. तर मॅडम, या ठिकाणी आपण सोलापुरात आलात, नाट्य संमेलन आहे, काय भावना आहेत तुमच्या मॅडम?
अ, सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे आपलं शंभरावं नाट्य प- संमेलन आहे हे आणि ही मराठी माणसांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि कुठेतरी आपण अ, आज अ, स्टेजवर कार्यरत असतो, स्टेज जगलं पाहिजे, नाटक जगलं पाहिजे, कारण नाटक हे आपल्या मराठीचा अभिमान आहे. त्यामुळे ही प्रत्येक कलाकारासाठी, प्रत्येक मराठी माणसासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आज सोलापुरात आलो आहे आम्ही आणि सोलापूरकरांचा उत्साह, सोलापूरमधल्या आपल्या मराठी बांधवांचा उत्साह इतका छान आहे, ते बघून खरंच छान वाटतंय. आणि मग कुठेतरी आपण ह्यांच्यासाठी काम करतो याचं समाधानही मिळतं.
तेजश्री, आपण स्टेजही केलेलं आहे, नाटकही केलेलं आहे, फिल्मही केलेले आहेत, त्याच त्याचबरोबर सिने अभिनेते म्हणून, अभिनेत्री म्हणून पण आपण खूप प्रसिद्ध आहात. तर जवळचं काय वाटतं तुम्हाला?
अ, नाही, प्रत्येक माध्यमाची त्याची त्याची गोडी आहे, पण नाटक डेफिनेटली खूप जवळचं वाटतं, कारण आपला प्रेक्षक वर्ग जो आहे तो तुम्हाला त्या क्षणी तिथे तुमची कला सादर करतानाच भेटत असतो. त्यामुळे अ, नाटक करणं हे डेफिनेटली स्पेशल असतं आणि पोचपावती मिळते तुमच्या कामाची. आपुलकीने येणारा प्रेक्षक तुम्हाला दिसतो, जो अ, मला वाटतं खूप अ, नाटकातला मोठा भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे.
संमेलनाकडे जात आहे आणि नाट्य संमेलनाचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. जे सिने कलावंत, नाट्य कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, यामध्ये आपण सहभागी झालेले आहेत, काय भावना किंवा काय वाटतं की एवढं मोठं नाट्य संमेलन शंभरावं सोलापुरात होत आहे, काय सांगाल?
नाही, खूप प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी आणि प्रत्येक मराठी माणसासाठी, प्रत्येक मराठी रंगमंचावर काम करणाऱ्या माणसासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एखादी परंपरा जशी नाट्य परंपरा ही शंभर वर्ष चालते आहे सातत्याने, तर त्यामध्ये जितका स्टेजवर आणि बॅकस्टेजवर काम करणाऱ्या माणसांचा सहभाग आहे तितकाच त्या नाटकावर, त्या कलाकृतीवर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचा देखील आभार आहेत की त्यांच्यामुळे ही नाट्य परंपरा शंभर वर्ष चालते आहे. आणि आता त्यांची आणि आपली या सगळ्यांची मिळून ही जबाबदारी आहे की ती येणाऱ्या शंभर हजार वर्षे अशीच चालू राहावी.
मी गु गुरुराज अल्लटी, निधी संकलन प्रमुख बोलतोय की नाट्यदिंडी सकाळी सहा वाजताचीच तयारी झाली. दिंडीमध्ये जवळजवळ एक पंधरा प्रकारचे वेगवेगळे वाद्य आहेत. कर्नाटकातून, बीडमधून असे सगळे लोकांना एकत्र करून सर्व सिनेस्टार इथं मौजूद आलेले आहेत आणि पालकमंत्र्याचं मोठं झालेलं आहे. रॅली तीन तासाचे आहे. सगळे लहान मुलं वगैरे सगळं संयमान आहे. आता उद्घाटन अकरा वाजता सुरू होईल, साडे अकरापर्यंत.
आज शंभरावं नाट्य संमेलन या ठिकाणी सोलापुरात होत आहे. त्यामुळं संस्कार भारती या संस्थेनं, जी संस्कार भारती म्हणताच रांगोळी हा शब्द आपोआप त्याच्या पुढे येतो, या संस्कार भारतीनं ग्रामदेवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेमध्ये अनेक वर्षाची परंपरा ठेवलेली आहे आणि खास रांगोळी बघण्यासाठी अनेक जण या ठिकाणी येतात. तीच परंपरा कायम राखत शंभराव्या या नाट्य संमेलनामध्ये आपली सेवा त्यांनी रुजू केलेली आहे. काय त्यांच्या मनात भाव आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी आत्तापर्यंत आजच्या यामध्ये रांगोळ्या काढलेल्या आहेत, काय त्यांची थीम आहे, ऐकणार आहोत त्यांच्याकडे.
नमस्कार. खूप आनंद होतोय की शंभरावं नाट्यमो नाट्यसंमेलन सोलापुरात होतं आहे आणि नक्कीच त्यावेळेस आम्हाला आनंद झाला की ह्या ग्रंथदिंडीत आम्हाला रांगोळ्या काढायला छान संधी मिळणार आणि त्या संधीचं आम्ही सोनं केलं की जेवढी बलिदान चौकापासून ही दिंडी निघाली आहे तर त्या प्रत्येक चौकात आमच्या सुंदर अशा रांगोळ्या संस्कारभारतीच्या रेखाटलेल्या आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते इथे उत्साहात सकाळी सहा वाजल्यापासून रांगोळ्या काढतायत, तर आम्हाला खूप आनंद होतो. वेगवेगळे कलाकार भेटत आहेत, कलाकार पण त्या रांगोळीसोबत फोटो काढतायत, काही कलाकारांनी त्या सहभाग पण घेतला रांगोळी काढायला, तर असा छान आनंद मिळतोय. ही परंपरा खरं तर सिद्धरामेश्वरांमुळेच आम्हाला ही कला मिळाली आणि ती जपल्या गेली आहे, त्याचा पण आनंद आहे आम्हाला.
शंभरावं नाट्यसंमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. अठ्ठ्याऐंशीवं नाट्यसंमेलन या ठिकाणी झालेलं होतं आणि खूप यशस्वीरित्या ते संपन्न झालं होतं. आज ही शंभरावं नाट्य विभागीय नाट्यसंमेलन या ठिकाणी होतं आहे. तर नाट्या नाट्यासाठी अनेक कलावंत वेडे होतात. सोलापूर ही नगरी वाट नाट्यवेडी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे सोलापुराचं नाव रोशन करणारे दीपकजी देशपांडे सर आज माझ्यासोबत आहेत आणि नाट्य यासाठी त्यांनी हजेरी लावलेली आहे. तर सोलापुरात हे नाट्यसंमेलन होतं शंभरावं, काय भावना आहेत सरांच्या मनात?
सोलापूरमध्ये तुम्ही म्हणल्यासारखं अठ्ठ्याऐंशीवं झालं होतं, आता शंभरावं व्हायला लागलेलं आहे. एकूण काय आहे की महाराष्ट्राच्या रंगभूमीला जी परंपरा आहे शंभर दीडशे दोनशे वर्षाची, त्याच्यामधलं हे महत्त्वाचं संमेलन आहे आणि असं महत्त्वाचं संमेलन सोलापूरमध्ये होतं आहे आणि कलाकारांना प्रोत्साहन मिळतं आहे आणि रसिकांना फार छान कार्यक्रम बघायला मिळतात. आणि सोलापूर हे तसं महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं गाव आहे आणि त्याच्यामध्ये होतं आहे, त्यामुळं खूप आनंद आहे सगळ्यांना आणि सगळ्या आनंदाने सामील झालेले आहेत. खूप छान कार्यक्रम चालू आहेत. चांगली व्यावसायिक नाटकं बघायला मिळालीत, प्रायोगिक नाटकं बघायला मिळाली, बालनाट्य बघायला मिळाली. त्यामुळं पर्वणी आहे सोलापूरच्या प्रेक्षकांना आणि कलाकारांना. त्यामुळं अशी संमेलनं वारंवार व्हायला हवीत. त्यामुळं कलाकारांना चांगलं प्रोत्साहन मिळतं आणि प्रेक्षकांना चांगले कार्यक्रम बघायला मिळतात.
या अशा कार्यक्रमामुळं नाट्य नाट्य क्षेत्राकडे वळणारी मंडळी आहेत किंवा नाट्य क्षेत्राकडे वळू शकतील असं काय यातून होऊ होऊ शकतं की?
नाही, तसं होतच ना, म्हणजे काहीतरी बघितल्यानंतर मग कुणाला तरी स्फूर्ती येते आणि मग त्याच्यात नाही येतात. आपण पण तसेच आहेत की गणपतीमध्ये दुसऱ्या कलाकारांना बघून मोठे झालेलो आहोत, असं आहे सगळं.
दीपकजी,
त्यामुळं ह्या संमेलनाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलला पण शुभेच्छा देतो.
पुरात शंभरावं नाट्य संमेलन होतंय आणि आपण उपस्थित आहात. हा सगळा उत्साह आणि तुम्हाला सोलापूरकर खूप प्रेम करतायत, रागानं कमी पण प्रेम करतायत <laughs> पण हे प्रेम खूप असं कलाकार असावं असं वाटतं. तर काय भाव आहेत तुमच्या मनात सध्या?
पण मला असं वाटतं सोलापूरकरांचं हे रागाचं प्रेम फार गोड आहे, कारण याआधी सुद्धा मी सोलापुरात आलेली आहे आणि इतकंच प्रेम मिळालेलं आहे मला. आणि I feel blessed, कारण मुळात माझा जन्म सोलापूरचा आहे आणि मला हे सांगायला अत्यंत आनंद होतो. आणि आज शंभरावं नाट्यसंमेलन आहे, ज्यामध्ये आज माझा परफॉर्मन्स पण आहे. तर ही अतिशय माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, जे मला इथे सर्व कलाकारांमध्ये, त्यांच्या मुलाखती म्हणा किंवा त्यांना सगळ्यांना भेटता येत आहे. So I am very much blessed with this.
Solapur.
नाट्यदिंडीत नाट्य कलावंतांसोबत पारंपरिक लोककला असलेल्या वासुदेव, पोतराज, गोंधळी, बहुरूपी, बंजारा महिला, आराधी महिला तसंच मानाचे नंदीध्वज, वारकरी, बहुरंगी वेशभूषेतील लोककलाकारांच्या लोककलेनं ही नाट्यदिंडी सजली होती. ही नाट्यदिंडी पाहण्यासाठी सोलापूरकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. दिंडीतील गावरान कोंबडा लक्षवेधी ठरला. ढोल, ताशा, लेझिम, गुलाबी फेटे, रांगोळ्यांच्या पायघड्या आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीत ही नाट्यदिंडी निघाली. बलिदान चौकापासून या नाट्यदिंडीला सुरुवात झाली. मधला मारुती चौक, माणिक चौक, दत्त चौक, लकी चौक, डॉक्टर आंबेडकर चौक मार्गे ही दिंडी नार्थोकुड प्रशालेच्या मैदानावर पोहोचली. या दिंडीत जय श्रीराम, सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष करत शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.